नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. परवा एक जण आली आणि मला म्हणाली की मला ना आजकाल नवऱ्याबरोबर राहायचा कंटाळा आला. मी एकदम दचकले, कारण वय वर्ष साठीच्या पुढचं होतं. आणि तिच्या म्हटलं, पहिले तिला मी शांत केलं आणि म्हटलं अगं एकदम काय झालं? तर म्हणाली मला आजकाल खूप यांचा राग येतो, खूप राग येतो. आणि तिने तो भडा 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 माझ्या देखत माझ्यासमोर तिने ते सगळं तिचं आयुष्य आयुष्याचा पट तिने उलगडून दाखवला. मला तिचं म्हणणं पटत गेलं, कारण आज आपल्या आजूबाजूला सुद्धा अशा अनेक स्त्रिया असतात की त्या वरवर तर संसारात रमल्या आहे असं दाखवतात, पण खरंच रमलेल्या असतात का? काय होतं माहिती आहे का, बरेच वर्ष संसारात राहूनसुद्धा जर बाईला प्रेम मिळालं नाही, इज्जत मिळाली नाही, समान दर्जा मिळाला नाही, तर बाई आतून तुटत जाते. हे कोणाच्या लक्षात येत नाही. लग्न करून ती येते, ती अगदी आसुसलेली असते, ती सगळं घरदार सोडून आलेली असते आणि तिच्यावर अनेक जबाबदाऱ्या एका झटक्यात टाकल्या जातात की तू ह्यांचं केलं पाहिजे, सासू सासऱ्यांचं केलं पाहिजे, नणंद दीर जावांचं केलं पाहिजे, घरातल्या जबाबदाऱ्या केल्या पाहिजे. नवरा मात्र नामा निराळा राहतो. तिच्या कष्टाची कोणी दखलच घेत नाही, तिच्या कष्टाची कोणी दखलच घेत नाही. तिला गृहीत धरायला चालू करतात, उलटं तिच्याकडनं एवढीशी जर चूक झाली तर त्याचं एवढं करतात. ती बिचारी संस्कारामुळे त्यावेळेस उलटं उत्तर देत नाही, तिच्यावरील संस्कारामुळे हां ती त्यावेळेस उलटं उत्तर नाही, पण ती आतल्या आत शांत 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 होत जाते. तिला वाटतं कधीतरी, अगदी कधीतरी नवऱ्याने माझी बाजू घेतली पाहिजे, पण नवऱ्याला कधीच त्याचं काही पडलेलं नसतं. रात्री एवढ्या सगळ्या धपाडग्यामध्ये काम करून ती जेव्हा थकून येते बेडरूममध्ये, नवरा डाराडूर झोपलेला असतो. तिच्या कष्टाची कुठेच कदर केल्या जाते की हो बाबा तू दमलीस, दिवसभर तू करते आहेस. आणि मग तर काय, मुलं पण गृहीत धरायला चालू करतात. आणि मग अशी स्त्री आतून खूप तुटत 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 जाते. भले ती समाजासमोर हसत असेल, भले ती समाजासमोर हसतमुख दाखवायचा प्रयत्न करत असेल, पण तिच्या डोळ्यात कुठेतरी ती व्यथा असतेच. अशा कितीतरी स्त्रिया तुम तुम्ही आता बारकाईने लक्ष दिलं तर तुमच्या लक्षात येतील की हे आजकालचे मुलं, आपण म्हणतो की आजकाल घटस्फोट वाढलेत वाढलेत, पण पूर्वी तडजोड आपल्या पिढीने ही तडजोड केली आहे. कितीतरी जोडप्यांना, जोडप्यांमधल्या पुरुषांना हे माहीतच नसतं की आपल्या बायकोनी आपल्यासाठी ही तडजोड केलेली आहे.
कितीतरी जण कितीतरी घरांमध्ये पुरुषाला नॉनव्हेज आवडतं म्हणून बाई सगळं शिकते, स्वतः खात नसले तरी नवऱ्यासाठी करत जाते करत जाते. मित्र नवरा आपल्या मित्रपरिवाराला बोलवत राहतो आणि मग पार्ट्या होत राहतात, पण कुठेच तिची नखल घेतल्या जात नाही की अरे हो, तू खात नसताना सुद्धा तू बनवते आहेस. तिच्यासाठी एक आवर्जून काहीतरी तिच्या आवडीची एखादी भाजी मागवली आहे किंवा एखादा अगदी तुम्हाला नाही जमत आहे तर एखादा श्रीखंडाचा डबा किंवा बासुंदीचं पॅक काही छोटंसं आणा हो, पण तेवढंसुद्धा केल्या जात नाही. ती बिचारी सगळं ते नॉनव्हेजचं बघून आतल्या आत आतल्या तुटत जाते. ती त्या दिवशी जेवतसुद्धा नाही, ती त्या दिवशी जेवतसुद्धा नाही, कारण ते सगळं बघून बघून, कारण तिने आधी कधी केलेलं नसतं, खाल्लेलं नसतं आणि अचानक एवढं ते सगळं बघून ती जेवलेली नसते. पण ती जेवली नाही हे सुद्धा कुणाच्या लक्षात येत नाही. तिला असं वाटतं की नाही, कुणाच्या नाही आलं तरी नवऱ्याच्या तरी लक्षात यावं, नवऱ्याने तरी एक म्हणावं की हो बाबा, तू आज सगळ्यांसाठी केलं, मला खूप छान वाटलं, सगळ्यांबरोबर तू छान बोलली, सगळ्यांसाठी केलंस, आज हेच जर मी बाहेर हॉटेलमध्ये अशी पार्टी दिली असती तर किती खर्च झाला असता. कष्टाची कुठे जेव्हा कदर केल्या जात नाही ना, तेव्हा बाई आतून खूप तुटत जाते, खूप तुटत जाते. आणि परत वर म्हटलं जातं, पुरुषांनी परत म्हटलं जातं, मी आहे म्हणून हे घर चालतं. जी बाई तुमच्या घरात पंचवीस तीस काय तीसच्या वरती पन्नास पन्नास वर्ष जी बाई तुमच्यासाठी झिजलेली असते आणि तिला एका झटक्यात म्हटलं जातं की हे माझं घर आहे, कुठे जाणार, या वयातली बाई कुठे जाणार, मग ती आतमधनं स्वतःला मिटवून टाकते. परत तिथूनही तो टोमणे मारायला पुरुष मंडळी तयार की आजकाल तुला कशातच रस राहिलेला नाही, आजकाल तुला कशातच रा रस नाही, तू वृक्ष होत चालली. पुरुषांनी पण समजून घेतलं पाहिजे. बरेच पुरुष पण माझे व्ह्युअर्स आहेत, पण ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. एक कुठेतरी प्रेमाची बाई कशाला आसुसलेली असते तर खूप प्रेमासाठी. तिला वाटत असतं कुठेतरी नवऱ्याने आपल्याला प्रेमाने, प्रेमाने म्हणजे प्रत्येक वेळेस मोठं मोठं गिफ्ट आणलं पाहिजे असं नाही. एक तुम्ही प्रेमाने बायकोकडे नुसता कटाक्ष टाका, बघा कुठेतरी तिने नोंद, तुम्ही नोंद घेतली आहे हे तिला जाणवेल आहे. तिने केलेल्या कष्टाला परत तिला आणखीन बळ मिळेल आहे, अजून ती तुमच्या घरासाठी कष्ट घ्यायला तयार असेल. तारीफ करा बायकोची, कधीतरी करा. तुमच्याच पसंतीची तुम्ही बायको आणली आहे. रोज म्हणत नाही की तुम्ही अगदी बायकोला रोज म्हणा की तू अशी दिसते, सुंदर दिसते, रेखा दिसते, हेमामाली दिसते. तशी पण इतक्या कृत्रिमची पण बायका अपेक्षा करत नाही हो. पण कधीतरी म्हणा ना की ही मी साडी तुला आणली, बघ बरं कशी दिसते, छान दिसते तुला, म्हणून तर बघा बघा अगदी तिचं मन अक्षरशः फुलून जाईल.
बऱ्याच पुरुषांना असतं की चार चौघामध्ये बायकोला टोमणे मारणं हा तर खूप जणांचा एक छंद म्हटला तरी चालेल, आणि मी कसा श्रेष्ठ, आणि बायकोला टोमणे मारून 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 अगदी बेजार केलं जातं. ती बिचारी त्यावेळेस काहीच उत्तर देते का तर तिच्यावर संस्कार असतात, का तर लोकांसमोर आपल्या संसाराची छिद्र उघडी नको पडायला, उलटं उत्तर द्यायला नको म्हणून ती त्यावेळेस बोलत नाही. पण अशी स्त्री नंतर काही वर्षांनी नवऱ्याबरोबर बाहेर जायला टाळते, नवऱ्याबरोबर बाहेर जायला टाळते. जसं तुमचं वय होतं आहे पुरुषांचं तसं बायकांचं पण वय झालेलं आहे हो. बायका पण वयाने थकताहेत, त्या पण मोठ्या होत चालल्या आहेत, त्यांना पण शारीरिक व्याधी आहे. पण पुरुषांना कसं होतं की मी थकलो, मी नोकरी करून थकलो. बायका दोन तीन डंगरींवर काम नोकरी करत असतात, क्लासेस घरात घेतात, घरात ल भरपूर अहो गृहिणी असणं हे पूर्ण वेळची ड्युटी आहे, हे कुठेच लक्षात घेत नाही. आज तुम्ही तिच्या कामासाठी जर बाई नेमाला गेला ना तर प्रत्येक कामासाठी किती मोजायला लागतात हे बघा. कुठेतरी तिला अपेक्षा असते, भावनिक गरज असते. कधीतरी म्हणा की तू बाहेर गाणं म्हणत होतीस, एक छान गाणं म्हणून दाखव, चला आज आपण गाणं एकमेकांचे गाणं म्हणूया, एकमेकांसाठी कुठली एक दोन ओळी म्हणा, अगदी काही मैफल रंगवायची असं नाही. ही ना भावनिक गरज आहे, ही भावनिक गरज आहे. प्रत्येक वेळेसच मी म्हणत नाही ना प्रत्येक वेळेस तुम्ही मोठ्या मोठ्या गिफ्ट आणा, छोट्या छोट्या गोष्टीतनं खूप तुम्ही भावना व्यक्त करू शकता. मला आजकालच्या पिढीचं आवडतं, भावना व्यक्त करतात. आपली जी पिढी आहे ना कुठल्याच बाबतीत छानही नाही आणि वाईटही नाही, कुठलीच भावना व्यक्त करत नाही आणि मग संसार एक यंत्रवत सुरू होतो. असे कितीतरी संसार आहे फक्त मुलांसाठी, मुलांसाठी हे संसार चालू आहेत. किती जण त्याच्यातले म्हणतात ना अपेक्षांची ओझी वाहत आहेत. धड आज परतीचा मार्ग नाही म्हणून एकत्र राहत आहेत. थोडीशी एकमेकांच्या एकमेकांची दखल घ्या ना. पुरुषांना मला एवढंच सांगायचं आहे की बायकोला कधीतरी म्हणा की तू होतीस म्हणून माझा संसार, तू माझ्या संसाराला एवढा मोठा हातभार लावला. पुरुषांचं असतं बायका नोकरी करतात, तुझ्या संसार सहज म्हणून जातात, तुझ्या नोकरीची काही मला गरज नव्हती. अरे तिच्या नोकरी पगारातनं तुमच्या घराचे हप्ते गेलेत, मुलांचं शिक्षण झालं आहे. जर असं तुम्ही मुलांसमोर बोलला तर मुलांनासुद्धा काय त्याची किंमत राहील आहे. कुठेतरी एकमेकांच्या कष्टाची कदर करा, एकमेकांच्या भावना ओळखा. छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या. कधीतरी तिच्या स्वयंपाकाची तारीफ करा, कधीतरी तिच्या दिसण्याची तारीफ करा. मला नाही वाटत की ती ती खूप मोठ्या अपेक्षा करत असते. आज माझी एक मैत्रीण आली आणि तिने तिची व्यथा खूप भाड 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 बोलू लागली की मला ह्या माणसाबरोबर राहायचं नाही, मला आता अतिरेक झाला आहे, पण माझ्यासमोर मार्ग नाही. आज अशा कितीतरी बायका आहेत आजूबाजूला, बघा तुम्ही. अशा तुम्ही पुरुषांना मला सांगणं आहे, अहो, नाईलाज म्हणून जर राहत असेल ना तर अशा संसाराला अर्थ नाही. छान जगा ना, भरभरून जगा, दोघं मिळून जगा. संसार हा फक्त म्हणजे तुम्हाला थोडंसं मोठं वाक्य वाटेल की संसाराच्या रथाचे तुम्ही दोघंही दोन चाकं आहात, पण दोघांनी समान एकमेकांना समान वागणूक द्या. लोकांसमोर बायकोला कमी लेखू नका, तिचा अपमान करू नका, बरोबरीची वागणूक देऊ वागणूक तर देऊन बघा. कधीच म्हणू नका की चार चौघात की हो हिने नोकरी केली नाही, ही कसलं, ही काय करते घरात बसून, मी खूप कष्ट केले. कधीच म्हणू नका. उलट एकदा म्हणून बघा, तुझ्या कष्टामुळे आज एवढं मोठं साम्राज्य, एवढं मोठं घर उभं राहिलं आहे, बघा ती परत उमेदीने उभी राहील आहे. मला वाटतं प्रत्येक बाईच्या मनात हे कुठेतरी खदखद असेल आहे. आज ती फक्त मी बोलून दाखवली आणि मा एकतर त्याला माझी मैत्रीण निमित्त झाली आणि मी सुद्धा थोडंसं यामध्ये भावनेत भावनेत बोललेली आहे. पुरुषांना कदाचित वाटेल की या मॅडम काहीतरी सल्ला देत आहे, पण अगदी कुठेही सल्ला देण्यात की मी मोठी नाही. एक नम्र विनंती की एकमेकांना समजून घ्या. या उतार वयात दोघांनाच एकमेकांची गरज असते, दोघांनाही एकमेकांची गरज असते. आज कितीतरी पुरुष एकटे एकाकी दिसतात तेव्हा ते केविलवाणे दिसतात. उगीच तुम्ही ह्याच्यात म्हणू नका की तुझ्याशिवाय मी जगू शकतो. तेव्हा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. विषय गंभीर आहे पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.